घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 19 सप्टेंबरच्या भागामध्ये आता आजी देणार आहे जानकीची साथ. हो, कारण ऐश्वर्याला ओळखणं हे फक्त आजीला शक्य होणार आहे, कारण ऐश्वर्याची जी काही कुकारस्थानं आहेत ती सगळी कुकारस्थानं आता आजीने ऑलरेडी पाहिलेत आणि आजीला मूर्ख बनवणं शक्य नाही आहे. त्यामुळे प्रॉपर्टीचे पेपर ज्या वेळेला ऐश्वर्या अडगळीच्या खोलीत लपवते आहे त्यावेळेला आजीने तिकडे जात सत्य शोधून काढले आणि त्यानंतर पुढे काय घडले पाहू. इकडे जानकी सांगत असते, हे बघा, ती तुम्हाला घाबरण्याची ॲक्टिंग करते आहे, ती घाबरलेली वगैरे काही नाही आहे, उगाचच ॲक्टिंग करून तुम्हाला ती फसवते, आपल्या दोन पावलं पुढे आहे, त्यामुळे तिच्यावरती बिलकुल विश्वास ठेवू नका. आणि त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो, इकडे ऋषिकेश सांगायला लागतो की जानकी, मला काय वाटतं माहिती आहे का, आपण न ऐश्वर्याला तिच्या जाळ्यात अडकवून आपल्याला प्रॉपर्टीचे पेपर शोधणं हे महत्त्वाचं काम आहे. यावरती जानकी म्हणते, प्रॉपर्टीचे पेपर शोधण्यापेक्षा तिच्या जे काही कारस्थानं आहेत ना त्यांचा पाढा तिच्या तोंडून वदवून घेणं हे जास्त महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे आता आपल्याला काहीतरी अलर्ट राहायला पाहिजे. आणि मुळातच इकडे सारंग भाऊजी नाही आहेत, या सगळ्याचा जो काही घरच्यांना त्रास होतोय ना त्याच्यामुळे सगळ्यांना सावरणं हे सुद्धा आपलंच कर्तव्य आहे. मुळातच सारंग भाऊजींना काही झालं नाही हे आईपर्यंत पोहोचवायला पाहिजे, त्याच वेळेला आईंना बरं वाटेल असं म्हणत जानकी एका दमात सगळ्या गोष्टी बोलून टाकते. ऋषिकेश म्हणतो, कसं शक्य होणार आहे हे सगळं, आईला समजलं तर आपला सगळा प्लॅन चौपट होईल. जानकी म्हणते, तेच तर मी विचार करते आहे, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर आईंपर्यंत हे सत्य पोहोचणं गरजेचं आहे. असं म्हणत आता जानकी मनामध्ये काहीतरी निश्चय करते आणि आता ती या सगळ्यावरती सोल्युशन काढते. तोपर्यंत ऐश्वर्या विचार करते, नाही नाही, ऋषिकेश दादांनी मला धमकी दिलेली आहे, पण या धमकीचं ते खरं सुद्धा करतील, कारण त्यांचं असं रूप मी आत्तापर्यंत कधीच पाहिलं नव्हतं. काय करू काय करू, हे प्रॉपर्टीचे पेपर आता अशा कुठच्या तरी ठिकाणी मी लपवून ठेवते ना, जेणेकरून कुणालाही भेटायला नको किंवा कुणालाही हे प्रॉपर्टीचे पेपर सापडायला नको. कुठे ठेवू कुठे ठेवू, अडगळीच्या खोलीत ठेवू का? जर का अडगळीच्या खोलीत ठेवले तर कदाचित ऋषिकेश दादांना सापडणार नाहीत. मग ती ते पेपर घेऊन अडगळीच्या खोलीत जायला निघते आणि ती विचार करायला लागते की हे पेपर ऋषिकेश दादांपासून लपवायचे असेल तर फक्त आणि फक्त एकच ठिकाण सेफ आहे, ते म्हणजे अडगळीची खोली. आणि तिला ऋषिकेशने दिलेली धमकीसुद्धा आठवते आणि मग लगेचच आता ती अडगळीच्या खोलीत धावत पळत निघून जाते. ज्या वेळेला ती खोलीत निघून जात असते त्यावेळेला ती विचार करते, पण अडगळीच्या खोलीमध्ये ऋषिकेश दादा नाही ना येणार?
ते नाही ना म्हणजे हे सगळं करणार? ते मला या सगळ्यामध्ये पकडणार तर नाही आहेत ना? काय खरं काय खोटं हे तिला कळत नसतं, पण लपवणं एवढं मात्र माहिती असतं. तोपर्यंत सुमित्रा सारंगचा फोटो आता उराशी कवटाळत असते आणि फोटो उराशी कवटाळत ती आता सारंगच्या बोलत असते, सारंग कसा रे गेलास तू? का असं आम्हाला सोडून गेलास तू? अरे काय आमची चूक झाली जे आम्हाला मागे ठेवून आमच्या मुलाचे संस्कार करण्यासाठी आम्हाला हे सगळं करायला लागते? खरं सांगू का तर सारंग सारंग हे सगळं जे काही चाललंय ना, मला ह्या सगळ्या गोष्टी बघवत नाही आहेत असं आता ती म्हणायला लागते. पण तोपर्यंत तिकडे जानकी येते आणि त्याच वेळेला आता इकडे सुमित्रा सांगत असते, सारंग मला असं वाटते की तू माझ्या पुढ्यात येशील आणि कधी एकदा मला हाक मारशील. मला खरंच कळत नाहीये की तू मला हाक का मारायला येत नाहीयेस. असं म्हटल्यावरती मग आता तिकडे जानकी येते आणि आई तुम्ही चिंता करू नका, सारंग भाऊजी लवकरच तुम्हाला हाक मारतील असं म्हणते. त्यावरती मग आता सुमित्रा म्हणते, काय बोलतेस तू जानकी? गेलेली माणसं कधीतरी परत येतात का? का आम्हाला खोटी आशा दाखवती आहेस? यावरती जानकी म्हणते, नाही आई तुम्ही असा नका विचार करू. यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, हे बघ जानकी, मला सारंगची खूप आठवण येते, पण तो कसा परत येणार आहे? तू उगाचच मला दिलासा देण्यासाठी काहीतरी खोटं नाटं बोलू नको. आता जानकीला खरं पण सांगता येत नसतं आणि सुमित्राला नक्की आपली बाजू काय आहे हे पटवून पण देता येत नसतं, म्हणून जानकी बिचारी गप्प बसते. तोपर्यंत ती सांगते, आई पण तुम्ही स्वतःला त्रास करून घेतलात तर सारंग भाऊजींना हे आवडलं असतं का? त्यांना आवडलं असतं का की त्यांच्या आईने स्वतःला त्रास करून घेतलाय? म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. सारंग भाऊजी लवकरच आपल्यात व्यवस्थितपणे परत असतील. सुमित्राला कळतच नाही की ही काय बोलतीये. जानकी काय बोलतेस तू? तोपर्यंत तिकडे आजी येते आणि जानकी तुझं काय चाललंय? सुमित्राला उगाचच त्रास देऊ नकोस, तिला तिच्या मुलाच्या जाण्याचं इतकं दुःख झालंय आणि त्यात तू नको ते काहीतरी बडबडू नकोस, जा उठ इथून, मला आणि सुमित्राला बोलू दे असं म्हणत ती जानकीला तिकडून पाठवते. आणि हे बघ सुमित्रा, आता आपल्याला रडत बसून राहायला लागणार आहे का, चालणार आहे का? तू सांग बरं, सारंगला आवडलं असतं का की आपण असं रडत बसलोय ते? हे बघ सुमित्रा, मी तुला जे काही सांगते ते ऐक. म्हणजे कसं आहे ना, मुळातच आपल्या सारंगला म्हणजे आता बाळ होणार आहे आणि आपल्याला त्याची काळजी नको का घ्यायला? घरामध्ये जर का हे असं वातावरण राहिलं तर सारंगला बरं वाटलं असतं का, किंवा त्याच्या येणाऱ्या बाळाला चांगलं वाटेल का? ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आपल्याला लवकरात लवकर ह्याच्यातून बाहेर काढलं पाहिजे. आपणच जर असं दुःख करत बसलो सुमित्रा, तर ऐश्वर्याने कुणाच्या तोंडाकडे बघायचं? आणि येणारं बाळ हे सुद्धा आता आपल्यासोबत म्हणजे त्या येणाऱ्या बाळाला सुद्धा आता आपण व्यवस्थितरित्या समजून घ्यायला नको का? त्याच्यासाठी काही करायला नको का? तू मला सांग. आणि त्यासाठी ऐश्वर्याला फ्रेश वातावरणात राहणं गरजेचं आहे. मला काय वाटतं माहिती आहे का, आता गणेश उत्सव येतोय तर आपण घरामध्ये गणपती बसवूया का? यावरती सुमित्रा सांगायला लागते, अगं आई काय बोलतेस तू आता, आणि घरामध्ये गणेशोत्सव साजरा करायचा म्हणजे तू काय बोलतेस मला खरंच कळतच नाहीये.
सारंग नसताना घरामध्ये गणेशोत्सव साजरा करणं कितपत योग्य आहे तेच मला कळत नाहीये. यावरती सुमित्राला आता इकडे सांगायला लागते आजी, सारंगला गणेशोत्सव किती आवडायचा. जर घरामध्ये चांगलं वातावरण निर्माण करायचं असेल, घरामध्ये पॉझिटिव्हिटी हवी असेल तर आपल्याला सारंगसाठी हे सगळं करायलाच पाहिजे. तुला कळतंय सुमित्रा, सारंगसाठी किमान आपल्याला घरामध्ये गणेशोत्सवाचं आगमन गणपतीचं करायला पाहिजे आणि धूमधडाक्यात गणेशोत्सव करूया, आपल्या ऐश्वर्यावरती चांगले संस्कार होण्यासाठी, बाळावरती चांगले संस्कार होण्यासाठी. त्यावेळेला नानासाहेब हे सगळं ऐकतात आणि नानासाहेब सांगायला लागतात, गणपती उत्सव करायचा ते पण अशा अवस्थेमध्ये. यावरती सुमित्रा म्हणते, सारंगचा किती जीव होता गणपतीवरती माहिती आहे ना, किती धूमधडाक्यात गणेशोत्सव साजरा करायचा. आपण जर का गणेशोत्सव साजरा केला तर सारंगलाच आनंद होईल की नाही, तुम्ही सांगा बरं मला. यावरती नाना म्हणतात, हे बघ सुमित्रा, मला हे काही तुझं वागणं पटत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये गणेशोत्सव साजरा करणं हे माझ्या मनाला पटत नाहीये. सुमित्रा म्हणते, मला पण काय असं सण साजरा करणं हा हेतू आहे का, तुम्ही सांगा बरं. मला सुद्धा या सगळ्यामध्ये वाईट वाटतंयच ना, मला सुद्धा वाईट वाटतंय आणि मला सुद्धा असं कळतंय की हे करू नये, पण सारंगसाठी, येणाऱ्या बाळासाठी, ऐश्वर्याच्या मुलासाठी, तिच्यासाठी घरातलं वातावरण फ्रेश असणं हे गरजेचं नाही आहे का, तुम्ही सांगा मला. असं म्हटल्यावर ती नाना काय बोलणार आता. सुमित्राने इमोशनली त्यांना ब्लॅकमेल केलेलं असतं आणि त्यामुळे आता नाना काही बोलू शकत नसतात. इकडे ऐश्वर्या अडगळीच्या खोलीमध्ये आलेली असते आणि ती आता कुठे लपवू कुठे लपवू असं म्हणत येता इकडे प्रॉपर्टीचे पेपर ठेवायला निघते, तर तिकडे एक उंदीर असतो. त्या उंदराला हकलते आणि तो पेपर ठेवते. तितक्यात मागून आजी येते. आजी आल्यावर ती ऐश्वर्या आता गडबडते आणि आजी म्हणते, काय ग गुंडे, असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या गडबडते आणि लगेचच म्हणते, तुम्ही आजी, मी किती घाबरले. असं म्हटल्यावर ती मग आता आजी म्हणते, का ग इतकं घाबरायचं कारण काय, आणि इतकं सगळं घरामध्ये वातावरण चाललंय आणि तू आणि इथे अडगळीच्या खोलीत काय करतेस? यावरती ऐश्वर्या म्हणते, ते काही नाही, उंदरांशी बोलत होते. आजी म्हणते, हे बघ, तू जे काही बोलशील ना ते सारंग मला आत्तापर्यंत मूर्ख बनवण्यासाठी ठीक होतं, पण मी सारंग नाही आहे हा. मला तुझी सगळी कटकारस्थानं माहिती आहेत, तू जे काही करतेस ते सुद्धा माहिती आहे आणि म्हणूनच माझ्याशी हे सगळ्या गोष्टी बोलू नकोस, माझ्याशी बोल खरं. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही अहो आजी, सारंग गेल्यापासून मला खूप एकटं वाटतंय, सारंग गेल्यापासून मला एकटं वाटतंय, काय करू मला कळत नाहीये आणि म्हणूनच मी या सगळ्यामध्ये एकटी पडलेली आहे आणि एकटी पडल्यामुळे मला आता असं वाटतंय की इथे येऊन सारंगला अडगळीच्या खोली किती प्रिय होती, तिथे येऊन गप्पा मारत बसाव्या. आजी म्हणते, असं आहे काय, पण ऐश्वर्या मला का तुझ्यावरती विश्वास वाटत नाहीये? आजीला संशय तर पक्का असतो की ऐश्वर्या काहीतरी खोटारडेपणा करती आहे आणि ऐश्वर्या या खोटारडेपणामध्ये आता इकडे तिला अडकवायलाच पाहिजे, आजीच्या डोक्यात असतं. इकडे तोपर्यंत सुमित्रा बाहेर येते आणि हे बघा, आपण सगळ्यांनी गणेशोत्सव साजरा करायचा आहे म्हणजे आहे. यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, आई अगं असं काय करतेस, या परिस्थितीमध्ये गणेशोत्सव कसं साजरा करणार?
अगं सारंग आपल्यात नाही आहे आणि आपण गणेशोत्सव साजरा केला तर ते बरं वाटेल का? तू सांग बरं मला. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, हे बघ मला ते काही माहीत नाही आहे, कुणाला काय वाटायचं ते वाटू दे, कुणाला काय बोलायचं ते बोलू दे, पण मी मी माझ्या सारंगसाठी हा गणेशोत्सव साजरा करते. त्याला गणेशोत्सवाची किती आवड होती, कसा गणेशोत्सव साजरा करायचा, हाताला धरून धरून सगळ्यांना नाचायला न्यायचा, हाताला धरून धरून सगळ्यांना एन्जॉय करायला लावायचा. पण तोच माझा सारंग गणपती बाप्पाला आवडला आणि त्याला हाताला धरून धरून आता गणपती बाप्पा घेऊन गेला. खरंच खरंच मला माझ्या सारंगची खूप आठवण येते आणि काही झालं तरीसुद्धा मी मी या वेळेला कुणाचं ऐकणार नाही आहे. माझ्या सारंगसाठी, त्याच्या येणाऱ्या अंशासाठी मला हे करायलाच पाहिजे असं सुमित्रा ओरडून ओरडून सांगायला लागते. त्यावरती कुणालाच ही गोष्ट पटत नसते, पण अचानकपणे जानकीच्या डोक्यामध्ये ट्यूब पेटते की याचाच वापर करून आता आपण खूप मोठं आता म्हणजे आईंच्या समोर सत्य आणू शकतो. आपण आईंना सांगू शकतो की सारंग भाऊजी जिवंत आहेत आणि ह्याचाच फायदा घेत आता इकडे आपण आईंना हे सत्य सांगू शकतो असं आता ती विचार करायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, तुम्हाला कुणालाच काही पडलेलं नाहीये की माझ्या सारंगला काय आवडायचं, माझ्या सारंगला काय आवडायचं नाही, पण तुमच्यासोबत मला सुद्धा विसरून ही गोष्ट चालणार आहे का? नाही चालणार. मला या सगळ्यामध्ये माझ्या सारंगसाठी हे करायलाच पाहिजे आणि मी ते करणार म्हणजे करणारच, असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये आता फायनल हे असतं आणि तोपर्यंत कुणीच काही बोलूच शकत नसतं. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या सांगत असते, आजी मला तुम्ही एक गोष्ट सांगाल का की ऋषिकेश दादा जी गोष्ट बोलतात ती गोष्ट करून दाखवतात का? यावर ती आजी म्हणते, का गं काय झालंय, त्याने तुला काही धमकी वगैरे दिले का? यावरती मग आता ऐश्वर्या म्हणायला लागते, आजी ते हे. यावरती बोलते, आजी बोल ना, अगं जे काही आहे ते बिनधास्तपणे सांग, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, बाकी कुणी नसलं तरी मी आहे ना. आजी ऐश्वर्याला घोळात घेते आणि त्यानंतर ऐश्वर्या सांगायला लागते, आजी त्यांनी मला धमकी दिले, ते मला म्हणालेत की आता सारंग गेलेला आहे, सारंगच्या नावाची प्रॉपर्टी मी माझ्या नावावरती करून घेईन आणि त्यांनी धमकी दिले मला. यावरती आजी म्हणते, असं आहे काय, थांब आत्ता जाऊन सुमित्राला मी सांगते की तुला काय ऋषिकेशने धमकी दिली ती. मग सुमित्रा त्याला आता अशी शिक्षा देईल ना, त्याला काय शिक्षा देऊ माहिती आहे आपण, त्याला ना हे साफच करायला लावूया इथलं, ही अडगळीची खोली आहे ना, ही अडगळीची खोली साफ करायला लावू काय. यावरती ऐश्वर्या सटपटते, नाही आजी नाही आजी, ही अडगळीची खोली नको, अडगळीची खोली नको. आजी म्हणते, का गं, थांब ना, त्याला अडगळीचीच खोली साफ करायला सांगते. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, आजी काय करताय तुम्ही, मी तर या अडगळीच्या खोलीमध्ये प्रॉपर्टीचे पेपर लपवलेत. असं म्हटल्यावरती आजी म्हणते, आ गुंडे, तेच मी विचार करते तू इथं काय आलेली आहेस करायला. आधी म्हटलीस घूस आली, नंतर म्हटलीस काय तिकडे उंदीर होते आणि त्यानंतर काय म्हणतेस की सारंगची फेवरेट खोली होती म्हणून इकडे आले. मला माहिती आहे ना, तू मला मूर्ख बनवू शकत नाहीयेस. तू न माझ्यासमोर कितीही हे केलंस ना तरी तुझी काळी कारस्थानं मला माहिती आहेत ना. काय तू इथं प्रॉपर्टीचे पेपर लपवायला आली होतीस? यावरती ती सांगते, आजी हळू बोला, मी तुमच्यासमोर हात जोडते, तुमच्यासमोर हात जोडते, प्लीज प्लीज तुम्ही हे कोणाला सांगू नका. जर कोणाला समजलं की प्रॉपर्टीचे पेपर इथे आहेत तर माझ्या नावाची म्हणजे सारंगच्या नावाची सगळी प्रॉपर्टी ऋषिकेश दादा त्यांच्या नावावरती करून घेतील आणि मला काहीच देणार नाहीत. आजी प्लीज तुम्ही माझी मदत करा. आजी आता विचार करायला लागते आणि ती म्हणते, हो का गुंडे, असं आहे का? असं म्हणत आजी आता तिला हे करायला लागते आणि ऐश्वर्या आजीच्या आता फेवर मागायला लागते, पण आजी मोठी हुशार असते. इकडे आता सुमित्रा सगळ्यांना सांगत असते, ते काही नाहीये, धूमधडाक्यात आता हा फोटो हे आणायचा आहे गणपती आणि माझ्या सारंगसाठी हे सगळं करायचं आहे. तुम्ही कोणी तयार व्हा नाही तर होऊ नका, पण मी मी हे करणार. मग जानकी उठते, आई तुम्ही काळजी करू नका, तुम्ही म्हणताय तसाच गणेशोत्सव साजरा होणार आहे, त्याच्यामध्ये कोणतीही हयगय होणार नाहीये. असं म्हटल्यावर ती जानकीच्या या वाक्यामुळे आता सगळेजण हैराण होतात आणि आता हैराण झाल्यावरती मग मात्र आता सगळ्यांना धक्का बसतो की जानकी जानकी अचानकपणे असं का बोलते? इकडे आता ऐश्वर्या सांगत असते, कसं आहे ना, जर का हा म्हणजे हे प्रॉपर्टीचे पेपर ऋषिकेश दादांच्या हातात लागले तर मला काहीच मिळणार नाहीये. यावरती आजी म्हणते, गुंडे तू चिंताच करू नकोस, मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे, मी कुणाला काहीही सांगणार नाहीये आणि ऋषिकेशला तर अजिबात नाही. यावरती आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या की तसंही मला ऋषिकेश दादांना घाबरण्याचं काय काम आहे, किती सज्जन आहेत ते, त्यांनी जरी धमकी दिली तरी ते मला काही धमकी खरी करणार आहेत. आजी म्हणते, गुंडे या ह्याच्यात राहू नको हा भ्रमात, तो ऋषिकेश महाडॅम्बिस माणूस आहे, तुला माहितीये आत्ता हा असा दिसतोय, कॉलेजला असताना त्यांनी काय केलं माहितीये, म्हणजे कॉलेजमध्ये ज्या वेळेला कॅन्टीनमध्ये काही खायला गेला तर त्याच्याकडे पैसे मागितले, तर पैसे मागितल्यावर ह्या पठ्ठ्याला आला राग, मग त्यांनी काय केलं, ते जे काही सांबारचं पातेलं होतं ना तेच पातेलं त्या मालकाच्या डोक्यात उपडं केलं. हा आत्ता दिसतोय तुला शांत, जाम तापट आहे ऋषिकेश, आणि चिडला तर बाबा बाबा तो तर मग बघायलाच नको, आणि त्याच्या घरच्यांवरती आलं ना तर मग त्याची आता काहीतरी वेगळंच रूप आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे ऋषिकेशला घाबरत नाही असं म्हणून तू आता बिनधास्त राहू नको. ऋषिकेश काय चीज आहे तुला आत्तापर्यंत माहीत नाहीये, त्याने जर का डोक्यामध्ये घेतलं ना तर तो काहीही करू शकतो, त्यामुळे जरा तू अलर्ट राहा. हां पण मी आहे तुझ्या बाजूला. यावरती ऐश्वर्या म्हणते, आजी एक काम कराल का, म्हणजे मला ना एकटीला रूममध्ये भीती वाटते, तर तुम्ही माझ्यासोबत माझ्या रूममध्ये झोपायला याल का प्लीज आजी प्लीज, सारंग नाही आहे ना तर मला भीती वाटते. यावरती आजी म्हणते, गुंडे ठीक आहे, मी तुझ्या खोलीत तुझ्यासोबत झोपायला तर येईन, पण माझ्या काही अटी आहेत. मला ते सारखं शुकशुक उठ आजी, हे कर, इकडून हाल तिकडून हाल हे जमत नाही हं.
मला गाढपणे झोप लागते. ही जर का अट मान्य असेल तर मी तुझ्या खोलीत झोपायला येईन, नाहीतर नाहीतर मी तुझ्या खोलीत काही झोपायला येणार नाही. बोल लवकर. यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका, मी तुम्हाला अजिबात शुकशुक करून उठवणार नाही आणि त्राससुद्धा देणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच आजी सांगते, ठीक आहे, मग मी तुझ्या खोलीत झोपायला येते. ऐश्वर्याला खरं तर सारंग गेलाय, सारंगला आपण खोटं बोललोय, सारंगसोबत इतकं चुकीचं वागलोय आणि त्यात सारंग गेलाय, भूतबीत बनून आला तर ही भीती वाटत असते, म्हणून आजीला तिने आपल्या खोलीत झोपायला बोलवलेलं असतं. आजी पण महाबिलंदर, आपल्या अटी आणि शर्तींवरती आता ती ऐश्वर्याच्या खोलीत जायला तयार होते. आजीचं यावेळेला काहीतरी वेगळं रूप दिसत असतं, कारण ऐश्वर्याला या घरामध्ये जितकं चांगलं आजी ओळखत असते तितकं कोणीच ओळखत नसतं. इकडे सुमित्राला जानकीने वचन दिलेलं असतं, व्यवस्थितपणे हा उत्सव साजरा होईल. मग आता नानासाहेब सुमित्राला घेऊन आत जातात. त्यानंतर आता सौमित्र म्हणतो, वहिनी अगं हे काय केलंस तू, म्हणजे हा असा उत्सव साजरा करणं आपल्याला परवडणार आहे का, म्हणजे त्यावेळेला आईला काय वाटेल. यावरती जानकी म्हणते, हे बघा मी आईंना सगळं सत्य समजण्यासाठीच हे केलंय. यावरती अवंतिका म्हणते, म्हणजे काय? त्यावरती मग आता जानकी सांगायला लागते की मी तुम्हाला सांगते सगळ्यांना माझा प्लॅन. मग जानकी त्यांना सगळ्यांना प्लॅन सांगते की याच गणेशोत्सवामध्ये आपण सारंगला लेबर बनवून त्याला वेश बदलून आत आणायचं, आईंची आणि त्यांची भेट घडवून द्यायची, जेणेकरून स्वतः सारंग भाऊजी ऐश्वर्याची कारस्थानं आईला सांगतील, आईंचे डोळे उघडतील आणि दुसरी गोष्ट म्हणजे सारंग भाऊजी जिवंत आहेत म्हणून आई आता व्यवस्थितरित्या होतील आणि ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी आपली मदत करतील. मग आता सगळ्यांनाच हा प्लॅन आवडतो आणि अवंतिका म्हणते, वहिनी ग्रेट प्लॅन आहे, ग्रेट तुमचा, मला तर तुमचा प्लॅन खूपच आवडलेला आहे, मी तुमच्या सोबत आहे. इकडे सौमित्र आणि सगळेच जण जानकीच्या सोबत आता या प्लॅनमध्ये सामील होतात आणि त्यानंतर जानकी पुढचा प्लॅन करते. बरं, हे सगळं झाल्यावरती ऐश्वर्या हा प्लॅन फ्लॉप करायला हे करते. इकडे आता आजी सांगत असते, हे बघ गणेशोत्सव आहे आपल्या घरामध्ये, लवकरात लवकर तयार हो, गणपती येणार. मग ऐश्वर्या चिडते. इकडे गणेशोत्सवाची तयारी चालू असताना ऐश्वर्या सांगायला लागते, काय चाललंय हे सगळं, म्हणजे माझा नवरा तिकडे गेलाय आणि तुम्ही गणपती आणताय, गणेशोत्सवाची तयारी करा, तुम्हाला काही वाटतच नाहीये, काय चाललंय काय तुमचं, असं म्हणत ऐश्वर्या चिडलेली असते. तितक्यात तिथे सुमित्रा येते आणि मला तर वाटलं होतं की या सगळ्यामुळे तुला तुझ्या बाळाला बरं वाटेल आणि म्हणून मी गणेशोत्सव साजरा करत होते, पण जर का तुला हे पटणार नसेल तर ठीक आहे. आता सारंग विचार करायला लागतो, ह्यांना बोलतो, हे काय ऐश्वर्या, मी गणेशोत्सव कॅन्सल केला होती, मी आईला कसं भेटणार आहे? यावरती जानकी सांगायला लागते, सारंग भाऊजी चिंताच करू नका, गणेशोत्सव होणार, तुमची आणि आईंची भेट होणार. सारंग म्हणतो, कसं? ही ऐश्वर्या तर नाही म्हणते. यावरती जानकी सांगते, तिला कशी मात्रा व्हायची ना हे मला सगळं माहिती आहे, तुम्ही चिंता करू नका, तिला जोपर्यंत धडा शिकवत नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही. जानकी काय युक्ती करणार येणाऱ्या भागातच.